कोणत्याही शहरात सोयीसुविधांची आखणी करताना समाजातील सर्व घटकांचा विचार करत त्यांच्या गरजांची पूर्तता करणं आवश्यक असतं. पनवेल महापालिकेतर्फे याच अनुषंगाने नियोजन सुरू आहे. शहरी गरिबांचे आरोग्य, शिक्षण, नव्याने होणाऱ्या बांधकामांसाठी अग्निसुरक्षा, भविष्यातील पाणी नियोजन अशा नियोजनाविषयी या भागात माहिती सांगतायत पनवेल महापालिका आयुक्त श्री मंगेश चितळे.
नवी मुंबईच्या बाजूचा अगदी ॲडजसंट एरिया असल्यामुळे ह्या ठिकाणी अत्यंत मल्टीलेवल हायराईज बिल्डिंग्स या ठिकाणी आत्ता आलेल्या आहेत त्या आणि त्या होऊ घातलेल्या आहेत त्या. अशा ह्या फार मोठ्या उंच उंच इमारती असतील तर त्यांना अग्निशमनाची सक्षम व्यवस्था उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. नगरपालिका असताना केवळ ह्या ठिकाणी एकच अग्निशमन केंद्र उपलब्ध होतं. आता मात्र आम्ही महानगरपालिकेने एकशे सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांची अग्निशमन अधिकारी कर्मचाऱ्यांची आता भरती करून घेतलेली आहे आणि सिडकोकडून असलेली त्याची ह्या पूर्ण आमच्या महानगरपालिका झोनमध्ये आत्तापर्यंत सिडको चालवत असलेली अग्निशमन सेवा आता टप्प्याटप्प्याने महानगरपालिका हस्तांतरित करून घेत आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये हे सगळे अग्निशमन व्यवस्था महानगरपालिकेत दिली जाईल. हायराईज बिल्डिंग ज्या आहेत, ज्या उंच उंच श्रेणीचे बिल्डिंग आहेत, या बाबतीमध्ये त्यांना जर का आम्हाला अग्निशमन सेवा उपलब्ध करून द्यायची असेल तर या ठिकाणी आमच्याकडे दोन टी टी एल उपलब्ध आहेत, टर्न टेबल लॅडर्स आहेत आणि ह्या व्यतिरिक्त अत्याधुनिक स्वरूपाची सत्तर मीटर उंचीची आम्ही हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म ही एक अत्याधुनिक आम्ही व्हेकल या ठिकाणी उपलब्ध करून घेत आहोत, जेणेकरून बाहेरून त्या ठिकाणी आम्हाला फायर फायटिंग प्रॉपरली करता येऊ शकेल. महानगरपालिका एरियामध्ये आता आमच्याकडे Taloja M I D C industrial area फार मोठा आहे, ज्या ठिकाणी आता पंच्याऐंशी ते नव्वद टक्के ह्या ज्या उद्योग आहेत ह्या आता कार्यान्वित आहेत आणि त्यामध्ये बरेचसे हॅझार्डस पण आहेत. तर मग एम I D C आणि पनवेल महानगरपालिका ह्या संयुक्त विद्यमाने आम्ही त्या ठिकाणी अग्निशमन व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. या व्यतिरिक्त पाण्याच्या बाबतीमध्ये आपला जो विषय चालला होता त्याच्यामध्ये आम्ही आमचं नेटवर्क उभारलेलं आहेच, परंतु भविष्यातील पाण्याची गरज काय आहे ह्या बाबतीमध्ये देखील आम्ही व्हेरीफाय केलेलं आहे. सिडकोचा पाणीपुरवठा आणि महानगरपालिकेची यंत्रणा ह्याच्यामध्ये आता सध्यासाठी पस्तीस एम एल डीची तूट आमच्याकडे आहे, परंतु आम्ही ह्याच्या भविष्यामध्ये पुढे किती होऊ शकेल तर अप्रॉक्सिमेटली दोन हजार एकावन्न साली या महानगरपालिकेची पॉप्युलेशन ही अडतीस लाखापर्यंत जाईल आणि त्यावेळेस आमची पाणी पाण्याची डिमांड असेल कमीत कमी सहाशे तीन एम एल डी आणि तत्कालीन जर का आम्ही हे बघितलं तर जवळजवळ अडीचशे एम एल डीचा आमचा आत्ताचा लॉस त्याच्यामध्ये किंवा तूट आमची पडू शकते. मग ह्याला पर्याय काय काय करता येतील यासाठी महानगरपालिकेने अनेक स्रोत आम्ही त्यामध्ये शोधलेले आहेत. पाताळगंगा नदीचा आताच्या घडीला असलेला जो काही तुटपुंजा स्रोत आहे तो तर आम्ही ऑलरेडी कर्टेल केलेलाच आहे, परंतु पुढचा स्रोत म्हणून आम्ही आता जो भिरा अवजल प्रवाह या ठिकाणी पडतो, डोलवहाल बंधारा, त्या ठिकाणाहून पाणी आणण्याबद्दलचा आमचा नवीन प्रस्ताव आमचा तयार केलेला आहे, ती एक आमची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त महानगरपालिका आता आमचं देहरंग डॅम जो आहे त्याच्या विस्तारीकरणामार्फत किंवा त्याची उंची वाढवल्यानंतर जर का महानगरपालिकेला सुमारे एकशे तीस एम एल डी पाणी उपलब्ध होऊ शकेल, जेणेकरून आमची पाण्याची गरज फ्यु फ्युचरमधली ती भागू शकेल. आरोग्य सुविधेच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेने मी तर म्हणेन इतिहास रचलेला आहे. आता नॅशनल अर्बन हेल्थ मिशन जे आहे त्याच्या अंतर्गत शहरी गरीब आहेत, या गरिबांना आरोग्यवर्धिनी केंद्र एच डब्ल्यू सी म्हणतो आपण त्यांना, हेल्थ अँड वेलनेस सेंटर्स, ही आम्ही आमचं टार्गेट अगदी पंधरा होते, पंधराशे पंधरा आम्ही अचीव केलेलं आहे, शंभर टक्के त्यांना देतोय त्यामध्ये. या व्यतिरिक्त तीन नवीन पी एच सी आम्ही आता स्थापन केलेले आहेत. एकूण सहा पी एच सी आणि हे पंधरा एच डब्ल्यू सी यांच्यामार्फत आम्ही आता नागरी गरिबांना, सिटीजन्सना मुफ्तमध्ये पूर्णपणे मोफत स्वरूपामध्ये उपचार आम्ही आता देत आहे. पी एच सीमध्ये त्यांच्या I P D पण त्यामध्ये चालू आहे. या व्यतिरिक्त मॅटर्निटी हॉस्पिटलची या ठिकाणी फार मोठी गरज आहे, कारण आत्ताच्या घडीला लोकसंख्या आमची नऊ साडेनऊ दहा लाखापर्यंत जर का गेलेली असेल ती, तर ह्यासाठी असलेली मॅटर्निटी फ्री ऑफ कॉस्ट मातृत्व आणि महिला आणि बालकल्याण आमचं प्रायमरी ड्युटी आहे, ती पूर्ण करण्याच्या अनुषंगाने मॅटर्निटी हॉस्पिटलसाठी आम्ही सिडकोकडे प्लॉटची मागणी केली होती, त्यानुसार आम्हाला एक प्लॉट हस्तांतरित झालेला आहे. या ठिकाणी काही फ्लोअर्समध्ये मॅटर्निटी हॉस्पिटल साडेचारशे बेडचं आम्ही मॅटर्निटी हॉस्पिटल आता स्थापन करतो आहोत. आणि या व्यतिरिक्त multi speciality hospital P P P तत्वावरती चालू करण्याबद्दल देखील प्रशासनाचा हा प्रस्ताव विचाराधीन आहे. नागरिकांना प्रशासकीय सेवा जास्त चांगल्या प्रकारे किंवा आपलं वाटावं अशा हिशोबाने आम्ही आता महानगरपालिकेचं स्वतंत्रपणे मोठं महापालिकेची इमारत आम्ही आता ठाणा नाका परिसरामध्ये विकसित करत आहोत. आत्ता चार ठिकाणी आमचे आता वॉर्ड ऑफिसेस नवीन स्थापन होत आहेत, त्याच्यामार्फत नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध व्हावं. नागरिकांच्या तक्रारीचं निवारण होण्याच्या अनुषंगाने आणि प्रशासन हे जास्तीत जास्त लोकाभिमुख व्हावं ह्या अनुषंगाने महानगरपालिका आता ई गव्हर्नन्सवरती फार मोठा भर देत आहे. ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून आम्ही आता आमचं नवीन ॲप पण लॉन्च करत आहोत. या ॲपच्या माध्यमातून नागरिकांना एका क्लिकद्वारे त्यांच्या सगळ्या समस्या त्या ठिकाणी दूर करता येतील. त्याच्यामध्ये त्यांचे ग्रीव्हन्सेस, तक्रारी असतील त्या तक्रारीचं निराकरण करण्यात येईल, त्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशन दाखल करता येतील. मग ते अगदी जन्ममृत्यूचं असू दे किंवा प्रॉपर्टी टॅक्सच्याबद्दलचं त्यांचे असू दे किंवा त्यांच्या प्रॉपर्टी टॅक्स भरण्यापासून मार्केट लायसन्स वगैरे या सगळ्या प्रकारच्या आम्ही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. आत्ता आमच्या ह्या पंधरा दिवसामध्ये सत्तावन्न आर टी एस म्हणजे राईट टू सर्व्हिसच्या अंतर्गतच्या सेवा आम्ही आता लाईव्ह करून देत आहोत आणि त्याच्यापुढे सत्तावीस सेवा या पुढील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्याकडून उपलब्ध करून दिल्या जातील. त्यामुळे नागरीकरणाच्या अनुषंगाने नागरिकांच्या नागरिकांना लोकाभिमुख प्रशासन करण्याच्या अनुषंगाने आम्ही अत्यंत कार्यरत आहोत. त्यामध्ये एज्युकेशनच्या बाबतीमध्ये आता सद्यस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या असलेल्या दहा शाळा आणि आता जिल्हा परिषदेमार्फत आमच्याकडे एकावन्न शाळा येणार आहेत. त्या सगळ्या नागरिकांना, ह्या मुलांना त्या शाळेमधल्या त्यांना जास्तीत जास्त क्वालिटी एज्युकेशन देण्यात यावं ह्या दृष्टीने डिजिटल शाळा हा आमचा नवीन प्रकल्प आम्ही आता चालू करत आहोत.
एक इंग्लिश मिडियम स्कूल आम्ही आता एक प्रायव्हेट पार्टिसिपेटच्या माध्यमातून आम्ही तयार केलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण त्यामध्ये उपलब्ध करून देऊ शकतो. टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये लोकांना अत्यंत सुगमता व्हावी या दृष्टीने आम्ही आता असं करतोय की लोकांना बिल मिळत नाही अशी पहिल्यांदा तक्रार आमच्याकडे होती, तर आम्ही आता महिला बचत गटांना त्यामध्ये एंगेज केलेलं आहे आणि महिला बचत गटांच्या मार्फत त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून त्यांना बिलं दिली जातील, त्यांचं डाटा अपडेशन केलं जाईल, त्यांचे mobile number, email I D त्याच्यामध्ये अपडेट केले जातील आणि मग नागरिकांना त्यांच्या घर बसल्या त्यांना एस एम एसच्या बेसवरती किंवा ईमेलच्या बेसवरती त्यांची बिलं पाठवून ते जास्तीत जास्त नागरिकांना सुकर होऊ या दृष्टीने आम्ही आता करतोय. या व्यतिरिक्त टॅक्सेशनची प्रणाली जी आपली आहे तर तिच्यामध्ये वसुलीच्या अनुषंगाने आम्ही ए I based artificial इंटेलिजन्सच्या सॉफ्टवेअरचा आम्ही आता मदत घेणार आहोत. त्या माध्यमातून लोकांना त्यामध्ये हे सुखकर सेवा आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो.